भारतात नद्यांना अत्यंत पवित्र मानले जाते. नद्यांना धार्मिक महत्व आहे. यामुळे भारतातील प्रत्येक नदीचे खास आणि ओळख वैशिष्ट्य आहे. पण आज आपण एका अशा नदीबद्दल जाणून घेणार आहोत जिच्या पाण्यात चक्क सोनं सापडतं. तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. अनेक वर्षांपासून स्थानिक आदिवासी लोक या नदीच्या वाळूतून सोन्याचे कण शोधून आपला उदरनिर्वाह करत आहेत. चला तर मग आज आपण याच रहस्यमय नदीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. ही नदी आहे झारखंडमध्ये वाहणारी स्वर्णरेखा नदी. या नदीला स्वर्णरेखा असं का म्हणतात, यामागे एक खास कारण आहे. सुवर्ण म्हणजे सोनं आणि रेखा म्हणजे रेषा. खरंच या नदीच्या पाण्यात आणि वाळूत सोन्याचे अगदी लहान लहान कण सापडतात, त्यामुळे या नदीला सोन्याची रेषा असं नाव मिळालं आहे. काही लोककथांनुसार महाभारत काळात जेव्हा पांडव आपल्या वनवासादरम्यान या भागात आले होते, त्यावेळी एक दिवस पांडवाची माता कुंती यांना तहान लागली, पण आजूबाजूला कुठेच पाणी नव्हतं. तेव्हा माता कुंती अर्जुनाला पाण्याची व्यवस्था करण्यास सांगितलं. अर्जुनानं धनुष्यबाण मारत जमिनीतून पाणी काढलं. जमिनीतून येणाऱ्या या पाण्यासोबतच सोन्याचे कणही बाहेर येऊ लागले होते. तेव्हापासून या नदीला स्वर्णरेखा म्हटलं जातं. स्वर्णरेखा नदी झारखंडमधील रांची जिल्ह्यापासून उगम पावते आणि पुढे ती पश्चिम बंगाल आणि ओडिशा या राज्यातून वाहते. या नदीची एकूण लांबी सुमारे 474 किलोमीटर आहे. ही नदी बंगालच्या उपसागराला मिळते. या नदीच्या आजूबाजूला घनदाट जंगल आणि डोंगराळ भाग आहे, ज्यामुळे या नदीचं सौंदर्य आणखी वाढतं. पण प्रश्न हा आहे की या स्वर्णरेखा नदीत सोनं कुठून येतं? भूगर्भशास्त्रांच्या मते या नदीच्या उगमाजवळच्या भागांमध्ये सोन्याच्या खाणी आहेत. पावसाळ्यात किंवा इतर वेळी या खाणींमधील माती आणि खडक तुटून नदीच्या पाण्यात मिसळतात. याच माती आणि खडकांमध्ये सोन्याचे लहान कण असतात, जे पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत येतात आणि नदीच्या वाळूत जमा होतात. त्यामुळेच या नदीच्या वाळूत सोन्याचे कण सापडतात. स्थानिक आदिवासी आणि इतर लोक अनेक वर्षापासून या नदीच्या किनाऱ्यावर सोन्याचे कण शोधण्याचं काम करत आहेत. हे काम पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. ते सकाळी लवकर नदीच्या किनाऱ्यावर जातात, वाळू चाळण्यासाठी खास प्रकारची उपकरणं वापरतात आणि दिवसभर सोन्याचे कण शोधतात. दिवसभरात त्यांना जे काही सोन्याचे कण मिळतात ते विकून ते आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यांच्यासाठी ही नदी केवळ पाणी पुरवठ्याचं साधन नाही, तर ती त्यांच्या कमाईचं आणि जीवनाचं एक महत्त्वाचं साधन आहे. स्वर्णरेखा नदीच्या बाबतीत एक खास गोष्ट म्हणजे या नदीच्या उगमाजवळ दोन लहान नद्या मिळतात, करकारी आणि सुवर्णरेखा. या दोन्ही नद्यांमध्ये शुद्ध सोन्याचे कण आढळतात. याशिवाय या नदीच्या किनाऱ्यावर अनेक प्राचीन मंदिरे आणि ऐतिहासिक स्थळे आहेत, ज्यामुळे या नदीला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. तर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.